मध्ये देवाचं नाव का घेतलं पाहिजे? आता ऐका, चार युग असतील, चार युग, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. सतयुग आहे 17,28,000 वर्षाचं, त्रेतायुग आहे 12,96,000 वर्षाचं, द्वापारयुग आहे 8,64,000 वर्षाचं आणि कलियुग आहे 4,32,000 वर्षाचं. सतयुगामध्ये पुण्य 4 पावलावरती होतं, त्रेतायुगामध्ये पाप एका पावलावरती आलं, पुण्य 3 पावलावरती राहिलं, द्वापार युगामध्ये पाप 2 पावलावरती आलं, पुण्य 2 पावलावरती राहिलं आणि कलियुगामध्ये पाप 3 पावलावरती उभा आहे आणि पुण्य एका पावलावरती उभा आहे. आणि कलियुगामध्ये काय होईल नीट ऐका, माळकऱ्याला त्रास होईल, माळकऱ्याला त्रास होईल, चांगल्या माणसाला त्रास होईल, सज्जनाला त्रास होईल, नालायकाला माणसाला त्रास होणार नाही. आई बापाचे हाल होतील, सासू सासरे घरामध्ये येतील, शाळा भरतील, पण 3 अटीवरती पोरला मारायचं नाही, पोरला खवळायचं नाही, त्यानं शाळा जरी पेटवली तर त्याला नापास करायचं नाही. देवळं वस पडतील, बार फुल चालतील, कमी बुद्धीच्या माणसाला किंमत येईल, जास्त मार्कवाला घरी बसेल, कमी बुद्धीचा माणूस साहेब होईल, जास्त मार्कवाला घरी बसेल आणि देश कमी बुद्धिमान माणसाच्या ताब्यात जाईल, देशाचा सुपडा साफ होईल, सगळीकडे अधर्म पसरेल. आणि या कलियुगातून जर तरायचं असेल तर त्या देवाचं नाव घ्यावं लागेल, यात काय पर्याय नाही. त्या देवाचं नाव घ्यावं लागेल, यात काय पर्याय नाही. पण कलियुगामध्ये काय होईल अजून ऐका, कलियुगामध्ये लोक चांगल्या गोष्टीकडे पळणार नाहीत, वाईट गोष्टीकडे पळल्याशिवाय राहणार नाहीत. कलियुगामध्ये चांगली गोष्ट स्वस्त आहे, वाईट गोष्ट महाग आहे, पण तरी सुद्धा लोक वाईट गोष्टीकडेच पळणार, चांगल्या गोष्टीकडे पळल्याशिवाय राहणार नाही. कलियुगामध्ये चांगल्या कामाला त्रास आहे, कपडे धुण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, कपडे मळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागत नाही. डाळिंबीचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, फुलाचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, याड्या बाबळीचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागत नाही. मुलांना भजन कीर्तन शिकवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, पोरांना शिव्या शिकवण्यासाठी अजिबात कष्ट घ्यावं लागत नाही. परिणाम कलियुग आहे. आणि कलियुगामध्ये प्रवचन 1 तासाचा आहे, कीर्तन 2 तासाचा आहे, पिक्चर 3 तासाचा आहे, पिक्चर 3 तासाचा आहे आणि ऑर्केस्ट्रा रात्रभर आहे, ऑर्केस्ट्रा रात्रभर आहे, बसायला जागा नाही. पिक्चर 3 तासाचा आहे, लोक तिकीट काढून बघायला जातात. कीर्तन 2 तासाचा आहे, लोकांना बोलवावं लागतं आणि प्रवचन 1 तासाचं आहे, महाराज एकटं सांगून मेलं, ऐकायला लोकच कुठं आहे ती, ऐकायला लोकच कुठं आहे ती. आणि आता ऐका, एकानं मला तमाशावाल्याने एकानं मला प्रश्न विचारला.